नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदाचा मान्सून महाराष्ट्रात कधी येणार आणि सध्या चालू असणारा अवकाळी पाऊस कधीपर्यंत पडेल आणि याची सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मान्सून राज्यात कधी येणार याची सर्वच शेतकरी तसेच सर्व लोक आतुरतेने वाट पाहत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्याबद्दलचे पुणे वेधशाळेचं जे भाकीत आहे ते आपण आता जाणून घेणार आहोत. राज्यभरात मागील काही दिवसापासून अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. काल मुंबई, पुणे तसेच काही जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली होती. त्याप्रमाणे पाऊस त्या भागामध्ये पडला देखील. आज आणि पुढील काही दिवस देखील अवकाळी पावसाची शक्यता पुणे वेधशाळेने दर्शवली आहे. पुण्यासह राज्यातील बहुतांश ठिकाणी आज पूर्व मान्सून पावसाला सुरुवात झाली आहे. येत्या 6 जून रोजी मान्सून महाराष्ट्रात दाखल होण्याची शक्यता पुणे वेधशाळेने वर्तवली आहे. 27 मे रोजी केरळमध्ये मान्सून दाखल होईल. तसेच महाराष्ट्रात मान्सून 6 जूनच्या आसपास येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्रातील अनेक भागात पाऊस पडत आहे. तसेच येत्या 5 दिवसात महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी जोरदार पाऊस पडेल असा अंदाज देखील व्यक्त करण्यात आला आहे. मान्सून पहिल्या टप्प्यात सरासरीपेक्षा जास्त राहील. जवळपास 105% पाऊस पडण्याची शक्यता असून यंदाच्या हंगामात मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात देखील जास्त पाऊस पडेल असे वेधशाळेने म्हटले आहे. दरम्यान निकोबार बेटावर मागील 24 तासात सर्वत्र जोरदार पाऊस सुरू आहे. दक्षिण बंगालच्या उपसागराचा काही भाग, दक्षिण अंदमान समुद्र, निकोबार बेट आणि उत्तर अंदमान समुद्राच्या काही भागात मान्सून दाखल झाला आहे. पुढील 3-4 दिवसात दक्षिण अरबी समुद्राचा काही भाग, मालदीव आणि कोमोरिन क्षेत्र, दक्षिण बंगालच्या उपसागराच्या आणखी काही भागात मान्सून दाखल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.